हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो की दहावी मॅथ वन बोर्ड पेपर सांगितला तशाच पद्धतीने मुलांना पेपर आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मी काल सुद्धा एक ऑनलाईन लेक्चर घेतला होता. दुपारी मुलांना ऑफलाईन सुद्धा शिकवलं होतं. दुपारी मी ऑनलाईन करू शकलो नाही. मात्र विद्यार्थी मित्रांनो की आज दहावी मॅथ वनचा मुलांना पेपर झाला. मी मुलांना शॉर्ट सुद्धा टाकले होते की ऑनलाईन लेक्चर घेणार आहे म्हणून आणि I F P question तुम्हाला सांगणार आहे. चांगली तयारी करूयात. जे विद्यार्थी मुलांनो की या ऑनलाईन लेक्चरला मुलांनो अटेंड झाले त्या विद्यार्थ्यांना मुलांनो एकदम ते नशीबवान ठरले. एकदम जे क्वेश्चन आपण मुलांनो ऑनलाईन लेक्चरमध्ये घेतले आणि मुलांनो तेच प्रश्न जसंच्या तसे मुलांनो ऐंशी टक्के प्रश्न मुलांनो आपण शिकवलेले पेपरला आले आणि मुलांनो काही प्रश्न फक्त आकडे बदलून मुलांनो पेपरला आले. त्यामुळे मुलांनो खरंच आज ज्या विद्यार्थ्यांनी पेपर लिहिला त्यांना असं वाटलं असेल कदाचित Mathsworld वाल्याला हे क्वेश्चन आधीच माहिती होती की काय, पण विद्यार्थी मित्रांनो की एकदम चांगल्या पद्धतीने आपण पेपर गेज केला होता आणि त्यामधून मुलांना ते प्रश्न आले गेज मधून. चला ठीक आहे, मी पण माझा मुलांना एकदम लक समजतो भारीवाला की जे मुलांना आपण गेजिंग केलं सेम टू सेम त्याच पद्धतीने मुलांना प्रश्न आलेले आहेत. आता सर्वात आधी मुलांनो एक काम करायचंय, इथून पुढचे जे काही मुलांना पेपर राहिलेत त्याची सुद्धा मुलांना आपण चांगल्या पद्धतीने तयारी करणार आहेत आणि त्यासाठी मुलांनो हा चॅनल मुलांना तुम्हाला मदत करणार. त्यामुळे Mathsworld walla चॅनल, Mathsworld walla Dhananjay Bhosale या चॅनलला मुलांना सबस्क्राईब करा आणि लाईक तर मुलांना झालंच पाहिजे, कारण जो मुलांना कष्ट करतो की तुम्हाला तुम्हाला मुलांना मार्क पडण्यासाठी टीचर जर मुलांना काम करत असेल तर support the teacher, support the teacher. त्यासाठी मुलांना लाईक तर मुलांना झालं पाहिजे, सबस्क्राईब करा, मित्रांना सुद्धा सांगा. आणि आधी जे आपण online lecture, online live lecture घेतलाय मुलांनो, त्यामध्ये तुम्हाला ज्या क्वेश्चनची प्रॅक्टिस घेतली मुलांनो ते क्वेश्चन बघा. जे विद्यार्थी नवीन हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी तो तो व्हिडिओ बघा आणि बघा मुलांनो आहे तसे क्वेश्चन त्यामधून मुलांना जसेच्या तसे आले आहेत. ऑफलाईन लेक्चर आता मुलांनो काल घेतला हो आपण की आहे तसे त्यामधून सुद्धा प्रश्न पडले. आणि विद्यार्थी मित्रांनो की आपण आता जॉमेट्रीची सुद्धा तशाच पद्धतीने तयारी करणार आहेत आणि त्यामुळं मुलांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मुलं मुलांनो ती बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुरंत तुम्हाला लगेच मुलांना नोटिफिकेशन येणार. आणि मुलांनो एक काम करायचंय, वही घेऊन बसायचंय मुलांनो तुम्ही आणि तयारीला लागायचंय. आणि जोपर्यंत मी मुलांना लेक्चर घेतोय तोपर्यंत तुम्हाला मुलांना जागेवर हलायचं नाही. तुम्हाला माहिती आहे काल आपण मुलांना सात वाजता जे मुलांना लेक्चर चालू केलता साडे अकरा साडे दहा म्हणजे साडेतीन तास जवळपास मुलांना आपण लेक्चर घेतला आणि त्या लेक्चर मधून लेक्चरचा मुलांना बऱ्याच मुलांना फायदा झालेला आहे. मला सुद्धा मुलांना भारी वाटलं. काही काही मुलं मुलांना एकदम असं पेपर झाले की असे कॉलर उडत आलते, मी समोरच उभा होतो मुलांना, तर मुलांना भारी वाटलं की मुलांना पेपर आला एकदम मस्तपैकी आला, जे आपण सांगितला तसाच आला. आणि तेच तर तुम्ही हेडिंग वाचतायत. जॉमेट्रीच्या पेपरची जर तुम्हाला तयारी करायची मुलांना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मुलांनो की आपल्या मित्रांना सुद्धा सांगा, राईट ना? ओके, धन्यवाद मुलांनो. लाईव्ह लेक्चर ची मी मुलांनो लाईव्ह लेक्चरचं जे काही टाइम टेबल आहे मुलांनो मी टाकतो, तुम्ही सगळ्यांनी मुलांनो तयारीमध्ये राहा. बघा जॉमेट्रीचा पेपर पण आपण चांगल्या पद्धतीने मुलांनो कव्हर करूयात, राईट आहे? ओके, सपोर्ट आणि मला कमेंटमध्ये सांगा मुलांनो की तुम्हाला पेपर कसा गेला. जे विद्यार्थी नवीन बघत असतील त्यांनी पेपर कसा गेला त्यांनी सांगा, आणि जे काल लाईव्हला होते त्यांनी त्यांनी एक काम करा, जर जर का मुलांनो तुम्हाला पेपर भारी गेला असेल मुलांनो, लाईव्हचा फायदा असं झाला असेल तर कमेंटमध्ये टाकायचं मुलांनो हर हर महादेव, हर हर महादेव.